तर नमस्कार सगळ्यांना. चला, काल तुम्ही बघितलं असेल माती टाकलेलं, तर ती माती आणून टाकली ढिगारा. आता आपल्याला ती पसरवायचं सगळ्या रानात, कारण त्याच्यात आपल्याला माळवं टाळवं लावायचं आहे ना. चला आपण जाऊन पसरवूया माती. आत्यानं कालच टाकल्यावर थोड्या वेळानं पसरवली होती बघा, थोडी एक एक दोन आळ्यामध्ये. आता अजून पसरवायचे. सकाळ सकाळ लागला कामाला. मी होते धुणं धुत, आता आल्या नाही तर कामाला लागले ते बघा. तर आपण जाऊया आतमध्ये. आपलं गेट लय भारी गेट बनवायचं, अजून बनवलं नाही. चला, माझ्या आधी आत्या लागल्या. काय आ बर बर, मला वाटलं मला हाका मारायला तर, पण मला मारत नाही. तर आत्यानं बघा इथं काल टाकून घेतली माती, इथं आणि इथं पण टाकून घेतली. डेंजरमध्ये माती टाकून घेतली.
एवढं मोठं रान आहे म्हणलं, आपल्या रानात काळी माती नाही म्हणलं, धान्य बी नाही म्हणलं, वांगी फक्त यायला लागली, कोथिंबीर नाही, मेथी नाही, शेपू नाही, काय ना, म्हणून काळी माती आणली. आता टाकून घेतो, लावून घेतो.
हां, माळवं ताळवं आपलं चांगलं येतं.
हा
हे असं आता आता चांगलं येणार ह्याच्यात, की आधी नुसते असे खडखडच होते, त्यामुळं आता
हा, खडपणाच असल्यामुळं तर 2 गुंठ जागा असल्यामुळं भरपूर जागा ही आपली, लावायला जागा नव्हती. होती जागा पण खडपान नव्हतं होतं, काळी माती नव्हती.
जागा होती. त्यामुळं आता काळी मातीचा ढिगारा एवढा मागवला बघा, आणि तेवढ्याच ह्याच्यात आता माळवं टाळवं लावायचं. तर चला आम्ही
पालक लावायची, चुका लावायचा, हा गाजर लावायची, हातगीची झाडं तर आहे ती, बाकीची नव्हती सगळी.
गाजरं लावायची, आणि मी हातग्याच्या तिथंच उभारले. हातग्याचा झाडा संपला पण सगळा.
झाडं संपला आता येते.
ए लय फुलं लागली, लय डेंजर डेंजर.
हा, खाऊन खाऊन ते कंटाळा आला.
आता आमच्या शेवग्याला पण शेंग आली बघा. आता तुम्हाला दाखवते. अगं इथं शेवग्याला पण शेंग लागली, एवढी मोठी, लय लांबडी शेंग आहे. इथे खाय इथे खाय. आता यायला लागल्या त्या हळूहळू, फुलं आले ती ना, मग शेंगा पण येते त्या. एवढे दिवस नव्हती बघा, बारक्या बारक्या आहेत त्या, तिकडं पण एक आहे. तर पहिलीच शेंगा आहे. आम्हाला शेवग्याच्या शेंगा पण लय आवडते त्या. आता हातगा खाऊन खाऊन कटाळा, आता शेवगा खाऊन खाऊन कटाळायचं परत होय.
मग काय तर.
आणि इथं आंबाड्याचं बी पण धरलं बघा. आंबाडा तर एवढा डेंजर मोठा झालता का नाही ही आंबाडा, लय लय डेंजर.
आता हिचं बी टाकायचं, आंबाडीची भाजी लय आवडते या.
ह्यांना लय आवडते आंबाड्याची भाजी. आता ह्याचं बी येतो का, हे बीच आहे माझ्या हातात आहे ते. तर चला आता टाकून घेऊ माती पण. आत्यानं टाकली दोन आळ्या तेवढ्या काल, आत्यानं आणि शिवानीनं मिळून.
माती बी टाकून घेऊ.
शिवानीनं काय केलं नसेल, मध्ये मध्ये करत होती हो का, बारकी पाटी घेऊन. आता एकानं भरून देतेली, एकानं टाकायची मस्त पैकी. बघत राहा. काय करते रे तो का ती गाडीला कसं अपदायला लागले तर गाडी मागं घेऊन आलं. दिद्या गेला शाळेत, तू खेळती गाडी का नाही? दिदीचा आज पेपर आहे, तिची प्रॅक्टिस करून घेतली मी. आता बघू काय मार्क पडते, काय अभ्यास म्हणजे पेपर लिहिते. चला चल खुशा, माती टाकू लागते का तू? तू काल टाकू लागली का आजीला माती?
झोपलं होतं काल ते.
जाडी कमी झाली पाहिजे बघ. हो,
इकडून इकडून घ्या की, म्हणजे
जाडी कमी झाली पाहिजे जाडी. हो हां, जाडी झाडं कमीच आहे पण लोकांना वाटतंय ना.
गाडी वय
गाडी कमी नव, लय खराब दिसल्या, चांगलं दिसत नाही ग.
हां, ही काय काळी माती आणलेली, ही दोघी लागले तर टाकायला. मी टाकू म्हणलं तर नका म्हणते ते. आमचा आमचा व्यायाम व्हायसाठी. हा
आपण बरेच काम घरच्या घरी केले.
हां, लय काम केले, झाडं लावापासून सगळे आपणच काम केले, त्यात काय एवढं विशेष आहे. होय, झाडं लावण्यापासून पाक मग लय काय काय केले काम केले, त्यामुळे काय एवढी अडचण वाटत नाही.
हे गार्डन तर सगळं आपणच केलं.
हां, आपणच केलं की आपलं गार्डन आपणच करणार नाही तर कोण करणार आहे?
तिथला पुढचा पण फरशा टाकायचा आपणच फरशा.
हां हां बरं बरं, खेळ बांधा येत नाही आपल्याला ती.
हे खोली आपणच करायची का इथली? बघा की. हा, इकडलं पुढे आहे.
तर झालं बघा सगळं आमचं, सगळं म्हणजे अजून लावायचंय. आताशी माती टाकून आळी करून सगळं झालंय, तुम्हाला दाखवते बघा. ह्या झाडासनी पण माती नव्हती आधी, टाकली होती थोडी थोडीच होती, त्या झाडांसंग आलेली. परत इथं पण होती आमच्याकडे थोडी मागवलेली, अशी करून टाकली होती. पण म्हणलं अजून टाकावं म्हणजे चांगली फुटतेली हो. अशा आळी केली आणि माती टाकली बघा, कसं वाटते बघा आता. ह्या सगळ्या झाडांना केलं, एवढी माती हवार झाली बघा अर्धी. इकडं पण टाकलं, सगळ्या झाडांना आळं करून माती टाकली बघा. आता तर बसल्या सावलीला.
घाम आला, घाम निघाला.
हे इथं पण टाकलं, इकडं पण केळीला पण टाकलं. असं सगळीकडे माती टाकून घेतली. आणि बघा इथं लय टाकली बघा माती. हे आळ्याचं काय नाही, हे काल टाकलेली आणि ही आज टाकलेली बघा. बघा ही पलीकडचा चौकट आयत आयत. इकडं पण थोडी थोडी टाकली, इथं पण आळ टाकली बघा, इथं टाकली बघा. तर इथं लावायचं आपल्याला मेन कोथिंबीर, धन, परत मेथी, शेपू तर काय थंडी नाही येत नाही वाटतं. आणि इथं पण लावायचं आहे आणि इथं पण लावायचं आहे. आता बघू कसं येत नाही ते. आता माती टाकली आहे, बघू मातीत कसं येत नाही. आता एवढ्या दिवस येत नव्हतं, बारीक सारीकच येत होतं. खुशा आलं रिटर्न, खुशा गेलतं पप्पा संग. का ग आधी तुला उतरायला होतं, आता उतरायलाच नाही बघ. आम्ही सगळी टाकली माती. तिथं शाळेत सुटली शाळा खेळायला, सगळी लेकरं खेळायला लागली ती, त्यामुळं कालवा ऐकू येते बघा. पेपर पण आहेत आणि पुढं खेळ पण आले तर म्हणून प्रॅक्टिस चालू आहे. तर चला आपण हां
आता उद्या आपण काय करायचं, गावातनं धन आणायचं, मेथी आणायची, रोप आणायची मिरच्याची.
आणि इथं लावायचं.
हा, इथं मिरचीची रोपं लावायची. टमाटे लावायची.
आता बघू कसं येत नाही.
टमाटे बी लावून मिरचीची रोप आणू. फक्त दोनच आणायची, वांगी आहे ते आपल्याला.
हां. तिकडं टाकावं लागेल की माती.
तिकडे टाकायचं की. आणून ठेवायची रोप.
बर बर, चला मग आता जाऊ घरी, पाणी बिणी पिऊ.
चला.
चला, टाटा, बाय बाय.